नमस्कार, मी रिया पवार आणि आपण ऐकतो आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू रोटरी क्लब या सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षपदी डॉक्टर आदित्य अहिरे यांची नियुक्ती करण्यात आली असून ते क्लबचे सहासष्टवे अध्यक्ष झाले आहेत. यावेळी व्यासपीठावर विशेष प्रमुख पाहुणे म्हणून क्लबचे district governor Chetan Desai, assistant governor Rajesh Kasat हे उपस्थित होते. या दरम्यान डहाणू रोटरी क्लब आंतरराष्ट्रीय पातळीवरील नियमित सेवा देणारी संस्था असून संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर आदित्य अहिरे यांच्या आधी सा पासष्टाव्या अध्यक्षपदी जतीन गोहिल यांची कारकीर्द यशस्वीरित्या कशी पार पडली याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. सोबत त्यांच्या कार्याचे कौतुक आणि गौरव करण्यात आला. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या कालावधीसाठी डॉक्टर I Aditya Ahire यांच्या नियुक्तीमुळे डहाणू आणि परिसरातील आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक कार्यासाठी चांगले योगदान दिले जाणार आहे. डॉक्टर अहिरे यांनी त्यांच्या का कार्यकाळामध्ये डहाणूत रोटरी क्लबचा दवाखाना सुरू करणार असल्याचं सांगितलं. तसेच मोफत वैद्यकीय शिबिर, मराठी नाटक, रासगरबा, डहाणू मॅरेथॉन, दिवाळी पहाट, शिक्षण क्षेत्र, क्रीडा क्षेत्र तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचं आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितलं. या उपक्रमाला रोटरी क्लब ऑफ बोरिवलीच्या अध्यक्षा धरती जोशी, दहिसरचे अध्यक्ष अविनाश निमफालिया, कांदिवलीचे अध्यक्ष महेश भटकळ, विरारचे अध्यक्ष नंदकिशोर कासद, मनोरच्या अध्यक्षा डॉक्टर श्रद्धा पावडे, बोईसरचे अध्यक्ष विलास शहापुरे, वाडाचे अध्यक्ष प्रफुल्ल बोकन, वसईचे अध्यक्ष नंदकुमार वारियर, डहाणू सिकोसचे अध्यक्ष निलेश जिटीथोर तसेच रोटरी क्लबचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, रोटरी क्लब ऑफ डहाणूचे सर्व सदस्य, डहाणूतील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आदी उपस्थित होते. रोटरी क्लबची समाजसेवा पाहून नवीन तेरा सदस्यांनी रोटरीमध्ये प्रवेश घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लो रोटरी क्लब ऑफ डहाणूच्या सर्व सदस्यांनी मोलाचे परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सपना यशवंत कोलपे यांनी केले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
आणि कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्यामुळे ह्या सर्व माझ्या सदस्य मेंबर्सचे, अध्यक्षांचे, उपस्थित सगळे रोटरी मेंबर्सचे, तसेच आता सर्वांनाच माहिती आहे डिस्ट्रिक्ट डिग्निटरीजला किंवा अध्यक्षांना बायकोचं नाव तर घ्यावंच लागेल मला, हा कंपल्सरी आहे. माझ्या ह्या रोटरीच्या वाटचालीमध्ये जिने माझी साथ दिली, आज अध्यक्षाच्या पदापर्यंत मी पोहोचलो आहे. माझ्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये जिने माझ्या पाठीमागे खंबीरपणे साथ दिली.
आदित्यचं इन्स्टॉलेशन कसं होईल? ते कालच रात्री अमेरिकेवरनं मुंबईला आले आणि त्यानंतर आज सकाळी ठाण्यावरनं त्यांनी मला फोन कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्यामुळे ह्या सर्व माझ्या सदस्य मेंबर्सचे, अध्यक्षांचे, उपस्थित सगळे रोटरी मेंबर्सचे, तसेच आता सर्वांनाच माहिती आहे डिस्ट्रिक्ट डिग्निटरीजला किंवा अध्यक्षांना बायकोचं नाव तर घ्यावंच लागेल मला, हा कंपल्सरी आहे. माझ्या ह्या रोटरीच्या वाटचालीमध्ये जिने माझी साथ दिली, आज अध्यक्षाच्या पदापर्यंत मी पोहोचलो आहे. माझ्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये जिने माझ्या पाठीमागे खंबीरपणे साथ दिली.